नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. हे महाशयांचं जेवण झालेलं आहे, निवांत बसलेत. आणि कोंबड्याही 10च्या नंतर कुठे जात नाही. सकाळी सोडले की 10 वाजेपर्यंत चरतात आणि नंतर ते बघा त्या झाडाखाली तशी तिथं जागा करतात. पूर्ण ही जागा त्यांचीच आहे आणि अशा सावलीला येऊन स्थिरावतात. काही काही खुरड्यामध्ये जातात. खुरडा पण आज सगळा क्लीन केलेला आहे. आता गायांना पाणी पाजून इथं सावलीला बांधायचं आहे. त्यांनाही कवळं ऊन बरं लागतं, तर पाणी पाजून इथं बांधायचं. दिवसभर आपल्या वट्ट्यावरची सावली हलत नाही, उन्हाळा पावसाळा. आता दिवस असं क्रॉस उगवतं म्हणून सावल्या एवढ्या लांब आहे. उन्हाळ्यामध्ये सावल्या थोड्या अलीकडे असतात, थोड्या अशा अलीकडे असतात, पण इथे सावली असतेच असते. आणि शेवटी चिंचेची सावली पूर्व दिशेने पडते. जसं जसं दिवस असा जसं जसं दिवस असा असं जाईल तशी तशी सावली पडते. बघा त्या झाडावरती किती सगळ्या अख्ख्या शेतामध्ये गोसावळीच गोसावळी उगवणार आहे. जसं वरनं फुटतील ना आता ते वाळून वाळून फुटले ना की सगळ्या अख्ख्या शेतामध्ये होतील. अजून पण कवळे कवळे लागलेत, भरपूर दोडके भोपळे. काय करावं, हातच पुरत नाही तिथं जायला, तरी आम्ही त्यातनं पण तोडतो. हा बघा, हा काय भोपळा कमी आहे काय? बघा इथं किती मोठा भोपळा आहे हा. बघा हा किती मोठा भोपळा आहे पानांमध्ये. पहा तुम्ही, लिंबाच्या झाडाला गोसावळी आणि भोपळे. काय मारामाऱ्या करतात आणि काय ह्या. हे का लावलं इकडे? कुटी आहे ना त्या साईडला, कुटी मशीन आहे. मग कुटी केली कडब्याचं की सगळीकडे उडतं, म्हणून हे असं लावावंच लागतं. बघा आपला ब्रुनो माझ्या पण पुढं. काही मित्रांनो ह्यातला हरभरा ठेवलाच नाही, असं वाटतं काय पेरलंच नव्हतं. त्या कोंबड्या बेकार आहेत. आपल्या आपल्या कोंबड्या बिंबड्या काय ठेवायच्याच नाही आपल्याला, नंतर सगळ्या कोंबड्या टाकायच्या हे करून. बघा असं ब्रुनो तिकडे. मार्केटला चाललेलो आहोत मित्रांनो. सगळा धुरळा येतोय. ब्रुनो बसलाय घरी. थोडीशी लिंबोणी खुरपली मी तिथं. 3 वाजता लागलो खुरपायला. 4:30 ते 4, 4:30, 1.5 तास खुरपली लिंबोणी, बस झाली. थोडंसं राहिले आता उद्या खुरपू. आपले ते 12 महिने चालू असतात लिंबोणीची कामं, काही बंद नाही आहेत.
आता 15 मिनिटामध्ये दिवस मावळणार आहे. 15 ते 20 मिनिटामध्ये काळोख. 5 वाजले आता. आले बाजारात ना मित्रांनो, फार थंडी वाजते. गाडीवरती एवढी हवा लागते, एवढी हवा लागते. अरे बाळा ये, चल चल, बोलायचं तुला मित्रांशी, चल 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 ना. बघा कसा धक्का मारून जातोय. थांब ना ब्रुना, इकडे इकडे, तुला बोलायचंय, चल चल. थांब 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 थांब. हे बघ इकडे बघ, इकडे बघ. हे बघा मित्रांनो, ह्याला ना आम्ही नेलं नाही ना, ह्याला राग येतो, फार मस्ती करतो. बाद पिशवी घे, पिशवी घे, पिशवी घे म्हटलं की लगेच गेलं पिशवी घ्यायला. बघितलं का काय चाललंय? ह्याचा कसला राग आला, ह्याला सोडून गेल्याचा राग आला का रे तुला? आ ब्रुना, खाऊ आणलाय तुला. बघा कसा करतो एवढा. ठेव ठेव ठेव, बस खाली बस, खाली बस, खाली बस, बस शांत बस. हा कशाचा राग आला रे तुला? हा तुला आणते खाऊ आणलाय ना, तुला खाऊ आणलाय ना. <laughs> चल पाणी पितोय बघा, आला आपला बाहेर जाऊन आला तो. तू ना मस्ती करू नको, कपडे शांत बस बंडे, शांत बस, ए शांत शांत ब्रुनो, एकाच जागी ना शांत बस. आता हे तुझं नोज आहे ना, थंड थंड नोज, हे फटकन फोडीन. हा असंच बसून राहा. नुसता मस्ती करतो, नुसता मस्ती, नुसता मस्ती करतो. खायला आणले ना तुला, आम्ही काय फिरायला गेलतो का? हा सोडून गेल्याचा एवढा तुला राग येतो, एवढा ताव ताव करतो एवढा नुसता. हा भुंग्या डोळ्याचा, कशा समोशासारखे हे दोन डोळे काळे काळे आणि हे नोज, एक नोज. या बाग, ह्या बाग असे मरेन असे छान कंडिश असे शपकून मरेन इथं, असे एवढं असे फटकून मरेन असे. ही हे नाकावर ह्या हा काठी आपण ह्याला काठी असं मारतो, मारायला हे करते ना मी काठी मित्रांनो, हा ही काठी फोडून टाकतो, ठेवत नाही. हा आहे आहे फॅन चालू आहे, बस शांतपणे बस मित्रांनो, बसू द्या ह्याला शांतपणे.
म्हणजे सगळं हसत हसत बोलताय, पण डोळ्यातून पाणी पण वाहत आहे तुमच्या.
म्हणायचंय का त्यांनी त्यांची काळजी घेतली दोघांनी, ते दोघं काळजी घेतात त्यांची.
हो, फार थंडी वाजते मित्रांनो.
म्हणजे आमच्या दोघांचं काय पण असलं ते खूप त्यांची धावपळ करत राहतात. पप्पा पण.
पहा, इथे आम्ही जेवलो, असा बंडे आवला की हे करून बसतो आम्ही, अजून चटाई पण नाही उचलल्या. बघ आमच्या बंडूला कशी झोप लागली.
पासून प्रोटेक्ट करतं संपूर्ण रात्र आणि ओलेपणा शोषून 100% लॉक ठेवतं.
मित्रांनो, आता रात्रीचे 8:45 वाजले आहेत, 9ला 10 मिनटं कमी आहेत. 8 वाजता स्वयंपाक करायला घेतला, 8 वाजता गरम गरम पोळ्या केल्या, चपात्या केल्या गरम गरम आणि जेवण झालं. आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे. <laughs> अहो, कसं ताणतो एकदम असं. पसार आहे, असू दे आता, मला कंटाळा आला, मी जेवल्यावर काही करत नाही. किचन सगळं क्लीन केलेलं आहे, भांडी वगैरे झालेली आहे, फक्त 2 डिशा राहिल्यात आपल्या आणि झोपायची तयारी. थंडी वाजते. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.